ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाड ग्रामपंचायत कारभाराविरोधात राजू कोळी यांचं उपोषण, सुनावणी घेऊन कार्यवाही करण्यात येईल. जिल्हा परिषद प्रशासन. कनवाड ग्रामपंचायत मिळकत नंबर दोनशे अडतीस व दोनशे छत्तीस जगन्नाथ कोळी यांची नावे नोंद केली आहे, ती कोणत्या आधारे केली आहे? तसेच मिळकत नंबर दोनशे अडतीसमध्ये घरकुलाचा लाभ घेतला आहे, चुकीच्या फेरफार आधार नोंदी तसेच घरकुलाचा लाभ घेतला आहे असे तक्रारी अर्जात राजू कोळी यांनी म्हटलं असून या प्रकरणी राजू भरमू कोळी यांनी कनवाड ग्रामपंचायत व पंचायत समिती शिरोळ यांच्याकडे दाद मागितली होती. मात्र त्यांना न्याय न मिळाल्याने त्यांनी पंधरा मे रोजी जिल्हा परिषद कोल्हापूर कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. यावेळी जिल्हा परिषद प्रशासनाने योग्य सुनावणी घेऊन योग्य ती कार्यवाही करणार असल्याचं पत्र दिलं असून त्यांना उपोषणापासून परावृत्त केलं आहे.
कनवाड येथील मिळकत नंबर दोनशे अडतीस व दोनशे छत्तीस या मिळकती यल्लाप्पा तातोबा कोळी यांचे नाव होते. मात्र कोणत्याही कागदपत्राशिवाय मिळकती बेकायदेशीर फेरबदल करून जगन्नाथ बाबू कोळी यांनी आपल्या नावे नोंद केली आहे, असे तक्रारी अर्जात राजू भरमू कोळी यांनी म्हटलं आहे. तर मिळकत नंबर दोनशे अडतीस वर घरकुलाचा लाभ घेतला असून हा बेकायदेशीर असल्याची तक्रार पंचायत समिती व ग्रामपंचायतीकडे राजू कोळी यांनी दिली होती. त्यांच्या तक्रारीची दाद घेतली नाही असं राजू कोळी म्हणत असून त्यांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी पंधरा मे रोजी जिल्हा परिषद कोल्हापूर या ठिकाणी उपोषणास बसले होते. त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन जिल्हा परिषद प्रशासनाने सुनावणी घेऊन योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असं पत्र दिलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.